जी उमेदवारी रद्द करण्यासाठी सर्व पक्षाची नेते मंडळी गेल्या आठ पंधरा दिवसापासून व्याप करतायत, तर त्याची मला फिकीर नाही आहे. आणि मी उमेदवारी माझी फायनल होईल असं मी काय विसंबून नव्हतो. मी अपक्ष उमेदवारी अर्ज उद्या दाखल करायची तयारीही केलेली होती, पण आमचे नेते माननीय जयसिंग तात्या, प्रकाश अण्णा किंवा अन्य सगळी मंडळी यांनी सांगितलं की आपण वंचितमधनं लढूया आणि आमच्या सगळ्यांचा विचार झाला. एम I एमचे काही कार्यकर्ते आहेत, भारिप बहुजन महासंघाचे कार्यकर्ते आहेत, सुकुमार कांबळे सर आहेत, प्रशांत सेजाळ आहेत, अशोक बन्नेनवार साहेब आहेत, अमोल पांढरे आहेत, अशी सगळी मंडळी. मग आम्ही ठरवलं की आपण निवडणूक लढवू आणि बाळासाहेबांच्याकडे मी काल जाऊन आलो. पण तत्पूर्वी माझी उमेदवारी रद्द होण्यासाठी काही प्लॅन तयार झाला आणि सगळ्या सोशल मीडियामध्ये माझे जुने जे फोटो आहेत ते फोटो व्हायरल करण्यात आले आणि मी त्याही मुद्द्यावर ठाम होतो आणि मी सांगितलं की ते फोटो माझे आहेत आणि आजही मला ते मान्य आहे. भिडे गुरुजींचे ते फोटो माझे आहेत किंवा संघाच्या कार्यक्रमातला फोटो तो माझाच आहे, पण मी आता त्या पक्षाची पंधरा जुलै दोन हजार अठरापासून माझा आणि त्यांचा काही संबंध नाही आहे. त्यामुळं माझी आता चळवळ वेगळी आहे, माझे विचार वेगळे आहेत, त्यामुळं त्यांचा माझा काही देणं घेणं नाही. आणि लोकांनी सगळ्या जिल्ह्यातलं बघितलं की मला डॅमेज करण्यासाठी हे किती प्रयत्न करतायत, त्यापेक्षा लोक माझ्याकडे जास्त येत आहेत की लोकांना गोपीचंदची उमेदवारी लोकांना पाहिजे, नाहीतर मी काय निवडणूक लढवू शकतो लोकसभेची. मी एका सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, एका शिक्षकाचा मुलगा आहे, पडळकरवाडीसारखं शंभर घराचं गाव माझं आहे जिथं पाचशे मतदान आहे आणि अशा गावातला मुलगा सांगलीसारख्या लोकसभेची निवडणूक लढणं शक्य नाही. साडेसातशे ग्रामपंचायत, सतराशे पन्नास बूथ आहेत या जिल्ह्यामध्ये आणि फक्त लोकांच्या जोरावरती मी निवडणूक लढवतोय आणि शंभर टक्के मी विन होणार आहे. उद्या माझा अर्ज भरल्यानंतर हे शिक्कामोर्तब आहे की गोपीचंद शंभर टक्के विन होणार आहे. त्यामुळं विरोध पार्टीतली लोक काही करतायत, मराठा समाजाची लोक माझ्याबरोबर सगळ्यात जास्त संख्येने आहेत आणि ते उद्या तुम्हाला कळतील. गावाच्या गावं माझ्याबरोबर आहेत, जात पात धर्म भेद याच्या पलीकडे ही निवडणूक गेलेली आहे. कारण लोकांनी माझ्यातला कार्यकर्ता बघितलाय, माझ्यातली प्रामाणिकपणा बघितलाय, माझ्यातला लढाऊ वृत्ती लोकांनी बघितलेली आहे आणि मी कुणालाही मॅनेज होत नाही, लोकांना जाणवलंय मी पदासाठी काय करत नाही हे लोकांना माहित आहे, म्हणून लोक माझ्याबरोबर आहेत. आणि निश्चितपणे या लढाईमध्ये आता माझी उलट जात काढतील उद्या, गोपीचंद कुठल्या जातीचा आहे, सगळे एकत्र या असंही म्हणू शकतात. गोपीचंदच्या आवाजाचे काही रेकॉर्ड तयार करतील, गोपीचंदच्या आवाजाचे काही व्हिडिओ आहेत, काही करतील, कारण आता यांच्याकडे पर्याय नाही. गोपीचंदला काही करणं, डॅमेज करणं, केसेस घालणं, भानगडी करणं, यांच्याकडे सत्ता आहे, काही होऊ शकतं. माझ्या उद्या काहीतरी गुन्हे दाखल करतील. त्यामुळं या सगळ्या याची मानसिकता माझी आहे. पण मी लोकांच्या भावनेसाठी, इथं ही एवढी सगळी मातबर मंडळी आहेत, गुंडगिरी करतात, लोकांना हरेश करतात, माझ्यासारखा कार्यकर्ता जर गप्प बसला तर लोकांनी जायचं कोणाकडं, लोकांनी लोकशाहीवर विश्वास कसा ठेवणार? म्हणून फक्त लोकांच्या भावनेपोटी आणि लोकशाहीची जी मूळ आहेत ते तळागाळात गेली पाहिजेत, म्हणून मी डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावरती आणि प्रकाश आंबेडकरांच्या विचारावरती आज मी वंचित आघाडीत प्रवेश केलाय. इथून पुढं प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका असेल, वंचित आघाडीची जी भूमिका असेल तीच माझी असेल आणि वंचित आघाडीच्या बरोबर मी खांद्याला खांदा लावून काम करायला तयार आहे. आज माझ्या उमेदवारीमुळं राज्याच्या राजकारणाची सगळी गणितं बदलणार आहेत. कोणाला पटो न पटो, पण राजकीय विश्लेषक, राजकीय तज्ज्ञ, राजकीय पक्ष, राजकीय नेतृत्व यांचे सगळे जे अंदाज मुंबईमध्ये बसून मारले ते सगळे अंदाज आता कोलमडणार आहेत. आता लोकसभेचं निवडणूक होईल, पण विधानसभेला वंचित आघाडीची सत्ता या राज्यामध्ये येणार आहे आणि या वंचित आघाडीला राज्यातल्या सत्तेपासून कोणी रोखू शकत नाही. राज्यातल्या मराठा समाजाच्या मुलांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे कुठले विचार लेफ्ट राईट वरचे खालचे बोगस आहे सगळं, हे चुकीची लोक सांगतायत आपल्याला आणि ती त्यांची पोळी भाजून घेतायत. म्हणून मराठा समाजाच्या नेतृत्वाने नवीन दोन नंबर फळीतल्या तीन नंबर फळीतल्या पोरांनी या वंचित आघाडीमध्ये येऊन एक नंबरचं नेतृत्व करावं. उद्याची विधानसभा तुम्हाला जर फिक्स करायची असेल तर तुम्ही आज लोकसभेला काम करा. तिथं जे जे कार्यकर्ते ते फाटके, त्याकडे गाडी नाही, त्याकडे काय नाही, पण तो कार्यकर्ता हा विचार घेऊन आलाय. वंचित आघाडी हा एक विचार आहे, म्हणून मी वंचित आघाडीत जाण्याचा धाडसी निर्णय करतोय. लोक मला बोलतोय कसं काय चालला इकडं तिकडं, पण मी सगळा विचार आणती मी निर्णय केलाय. मी प्रकाश अण्णा शेंडगे आणि जयसिंग तात्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की जयसिंग तात्यांनी त्यांना दिलेली उमेदवारी माघारी घेतली. एवढं सोपं नाही, लोक उमेदवारीसाठी धडपडतात, पण तात्यांनी माझ्यासाठी उमेदवारी मागे घेतली. माझ्यातला एक तरुण पुढं खासदार व्हावा आणि मी त्यांचं ऋण शेंडगे कुटुंबियाचं मी आयुष्यभर मी ऋणात राहील आणि मी त्यांच्याबरोबर कायम त्यांच्यासोबत राहील, एवढं मी सांगतो. भारतीय जनता पार्टीच्या खासदारांच्या विषयी प्रचंड नाराजी कालही होती, आजही आणि उद्याही राहील. माझी मी कुणालाही आता ते भाजपमध्ये काम करणारे आमदार आहेत, मी त्यांना भेटणार वगैरे काही नाही आहे, पण मला एवढा ठाम विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये मी बारा तेरा वर्ष मनापासून काम केलं आहे. भारतीय जनता पार्टीतला बूथवरचा कार्यकर्ता मला ओळखतो, माझी प्रामाणिकता त्याला माहीत आहे, माझी चळवळ त्याला माहीत आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीतला कार्यकर्ताच मला मतदान करणार आहे, काँग्रेसमधला कार्यकर्ता मला मतदान करणार आहे. त्यामुळे ह्या जिल्ह्यात आता पक्षबिक्ष काय राहिला नाही, ही व्यक्तिकेंद्रित निवडणूक झालेली आहे आणि विचारावरती ही निवडणूक चालू असल्यामुळं विचाराची लोकं माझ्या बरोबर आहेत आणि शंभर टक्के मी विन होणार आहे.
शेवटचा विषय, अ, प्रश्न, धनगर समाजाची मतं आणि एकूणच प्रस्थापित दोन अ, उमेदवार कसं पाहताय, कसं विभाजन होईल?
हे बघा, ही निवडणूक जातीच्या मतावरती नाही आहे, निवडणूक धनगर समाजाच्या मतावरती मी उभा नाही आहे. माझ्या बरोबर या जिल्ह्यातला मराठा आहे, बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडर, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवरी, हे अठरा पगडवाली, माकडवाला, कोंची, कोरवी सगळी पोरं माझ्या बरोबर आहेत. अशी ही निवडणूक जातीवरती नाही, हे तुम्हाला निकालामध्ये कळल. ही सगळी लोकं माझ्या बरोबर आहेत. तेवीस लाख लोकांची निवडणूक आहे, एवढं सोपं नाही. आणि ही जातीपातीची निवडणूक नाही आहे. जातीपातीच्या पुढं जाऊन एक विकासात्मक रचना करणारी आणि जिल्ह्यातल्या लोकांना एक स्वाभिमान सन्मान मिळवून देणारी, भयमुक्त जिल्हा करणारी ही निवडणूक आहे. आणि त्यामुळे मी त्या निवडणुकीकडं जातीपातीच्या पलीकडे जाऊन बघतो.
तुमचा लीडचा काय अंदाज आहे? कारण भाजपच्या उमेदवारांना पाच लाखाचा आसपास अंदाज दिला आहे.
पाच हे बोगस सगळं आहे हो. गोपीचंदला गृहीत धरून ते सगळं चाललं होतं. आज त्यांना जाऊन विचारा तुम्ही तुमचं लीड किती आहे.
आकडे बदलतील.
आकडे उलटे झाले आता, आकडे बदलतील कुठं आता, हे उलटा पुलटा चालू झाला.
जे कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये पडले.
गोपीचंद आमच्या बरोबर आहे आणि असं गृहीत धरून ते चालत होतं. गोपीचंद थांबणार आहे. गोप तुम्हालाही सांगितलं ना मीडियाला, गोपीचंद मॅनेज झालाय, गोपीचंदला अमकं दिलं तमकं दिलं. अरे गोपीचंद काय कुठं असा करत नाही. मी विचारावरती काम करतो आणि मी जेव्हा भूमिका मांडतो ती पूर्ण विचारांती मांडतो. मी भूमिका बदलत नाही. आता माझे फोटो मी म्हणलो असतो ना ते एडिट केलेत, नाही माझेच फोटो आहेत. माझं जे आहे ते खरं, मी उगाच खोटं काय सांगत नाही. मला तीस पस्तीस वर्ष इथं काम करायचं आहे सामाजिक जीवनामध्ये, त्यामुळं मला खोटं बोलून अजिबात चालणार नाही आहे. माझी जी भूमिका आहे ती रास्त आहे. आज मी प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर ठामपणे आहे. राज्यातल्या वंचित आघाडीच्या सगळ्या पोरांना माझं आव्हान आहे, मनामध्ये शंका कुशंका बाळगू नका. तो माझा कालचा पास्ट आहे. भूतकाळ हा भूतकाळ असतो, तो बदलू शकत नाही. भविष्यकाळामध्ये काय करायचं आणि वर्तमानामध्ये काय करायचं ते आपल्या हातात आहे. आपण निश्चितपणे ही चळवळ पुढे नेऊ आणि जी सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची, उपेक्षितांची, वंचितांची, कष्टकऱ्यांची जी स्वप्न आहेत, कामगारांची जी स्वप्न आहेत ती आपण सगळी पूर्ण करू.
तर हे होते गोपीचंद.
मी सांगली लोकसभेतून वंचित आघाडीच्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेचा अर्ज दाखल करतोय. उद्या अकरा वाजता सर्व लोकांनी अर्ज भरायला यावं. उद्याची उमेदवारी ही गोपीचंद पडळकरची एकट्याची उमेदवारी नाही आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारे, महाराष्ट्रातल्या राजकीय तज्ज्ञाची, राजकीय विश्लेषकाची, राजकीय नेतृत्वाची आणि राजकीय पक्षाची सगळे गणित चुकवणारीची ही निवडणूक आहे. उद्या मी निवडणूक लढतोय हे राज्यातल्या सर्व उपेक्षितांचं, वंचिताचं नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर आणि गोपीचंद पडळकर दोघं लोकसभेमध्ये जावं आणि आमच्यासोबत जे अनेक उमेदवार राज्यामध्ये आहेत या सगळ्यांना मतदान लोकांनी करावं, यासाठीचं मी आव्हान आपल्या माध्यमातून करतोय. आणि जास्तीत जास्त संख्येनं सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिसला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी यावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. चलो.
जबरदस्त.